तर नमस्कार मित्रांनो, आज आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे नवीन एक भरती. बारावी पास उमेदवारासाठी जिल्हा परिषद अंतर्गत भरती प्रक्रिया सुरू झाली आहे. मित्रांनो, याच्यासाठी सर्व इन्फॉर्मेशन आपल्या या जी आरमध्ये आपण जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, चला आपण या व्हिडिओ जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, सत्तावीस आठ दोन हजार चोरी दोन हजार चोवीस रोजी ही भरती आपल्यासाठी आलेली आहे. मित्रांनो, ते पण मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजने अंतर्गत ही भरती आलेली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये तुमचं किमान वय आणि सर्व अटी याच्यामध्ये तुम्हाला सांगणार आहे. तर उमेदवाराचं मित्रांनो किती वय हे सर्व, तर मित्रांनो तुम्हाला इथे आल्याच्यानंतर पूर्ण जाहिरातमध्ये इथे क्लिक करायचं आहे. इथे पूर्ण जाहिरातला क्लिक केल्याच्यानंतर तुम्हाला तुमची ही फाईल तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे आणि या परमिशन मी आज काही सांगणार आहे. हे जी आर आलेलं आहे. तर मित्र मित्रांनो याच्यामध्ये तुमचं किमान वय अठरा ते पस्तीसमध्ये असायला हवे किंवा मित्रांनो तुमचं बारावी किंवा I T I पदविका पदवीधर हे शिक्षण झालेलं असणं ह्याच्यामध्ये गरजेचं आहे. उमेदवाराचं आधार नोंदणी झालेलं असणं गरजेचं आहे किंवा मित्रांनो त्याच्यानंतर तुमचं उमेदवाराचं बँक खाते आधारशी संलग्न झालेलं असलं पाहिजे. या भरतीसाठी एवढ्या एवढ्या अटी आहेत. तसेच मित्र तर तसेच मित्रांनो तुम्हाला याच्या अंतर्गत तुम्हाला पेमेंट किती असणार आहे, तर मुख्यमंत्री कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत शाळेसाठी एक महिला कर्म कर्मचारी करण्याचा निर्णय आयुक्त केलेला आहे. या अनुषंगाने इथे युवा किंवा महिलांसाठी इथे दोन वॅ वॅकन्सी राहणार आहेत. या योजनेअंतर्गत प्रशिक्षण घेत असलेल्या उमेदवारांना किमान वेतन वेतन मित्रांनो याच्यामध्ये दिले जाणार आहे. बारावी पासवाल्याला दर महिना सहा हजार रुपये आणि I T I पदविका दर महिना आठ हजार रुपये हे राहणार आहेत. तर प पदव्युत्तर दरमहा दहा हजार रुपये याप्रमाणे राहणार आहे आणि बँक खात्यात तुमचे ऑनलाईन पद्धतीने याचे पैसे जमा होणार आहेत. तर प्रशिक्षणाची दैनंदिन उपस्थिती प्रशिक्षणस्थळी नोंदवण्यात करण्यात येणार आहे. अशा प्रकारे ही नवीन भरती आहे. सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलच्या किंवा टेलिग्राम चॅनलला सर्व दिलेले आहे. तर मित्रांनो, नवीन नवीन आला असाल तर ही सर्व मा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, इथे खाली काही कॉन्टॅक्ट नंबर वगैरे दिलेले आहेत, त्या तुम्ही काही जर तुम्हाला काही डाऊट वगैरे असतील तर याच्यावरती तुम्ही कॉल करून तुमचं काही डाऊट विचारू शकता. तर धन्यवाद मित्रांनो.